नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुकचा विशेष कार्यक्रम Din Vishesh. महाड सत्याग्रह हा वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रायगड जिल्ह्यातील महाड येथील सार्वजनिक चवदार तळ्याचे पाणी अस्पृश्यांना घेता यावे म्हणून केलेला एक सत्याग्रह होता. हा सत्याग्रह म्हणजे डॉक्टर आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली लोकांनी मोठ्या संख्येने एकत्र येऊन केलेले पहिले सामायिक आंदोलन होते. या सत्याग्रहास महाडचा सत्याग्रह, चवदार तळ्याचा सत्याग्रह, महाडचा मुक्ती संग्राम किंवा महाडची सामाजिक क्रांती म्हणून देखील ओळखले जाते. भारतीय जाती व्यवस्थेमुळे अस्पृश्यांना उच्च जातीयांपासून वेगळे ठेवण्यात आले होते. अस्पृश्यांना पाण्याच्या मुख्य स्रोतापासून पाणी घेण्यास तसेच मुख्य रस्त्यावरून चालण्यास परवानगी नव्हती. ऑगस्ट एकोणीसशे तेवीस मध्ये मुंबई कायदे मंडळाने एक निर्णय पारित केला. त्यानुसार सरकारी खर्चाने बांधलेल्या आणि सुस्थितीत ठेवलेल्या सर्व मालमत्तेवर सर्वांना म्हणजेच अस्पृश्यांना देखील वहिवाटीचा हक्क असेल. महाडच्या नगरपालिकेनेही जानेवारी एकोणीसशे चोवीस साली या कायद्याची अंमलबजावणी करणारा निर्णय पारित केला, परंतु त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी झालीच नाही. सुरेंद्रनाथ टिपणीस, गंगाधर निळकंठ सहस्त्रबुद्धे व अनंत विनायक चित्रे यांच्यासह अन्य पुरोगामी सामाजिक कार्यकर्त्यांसह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सहयोगी महाड सत्याग्रहादरम्यान डॉक्टर आंबेडकरांना मदत करण्याचे काम ते करत होते. एकोणीसशे सत्तावीस साली सुरेंद्रनाथ टिपणीसांनी नगरपालिकेचे प्रमुख म्हणून सर्व सरकारी संपत्ती सार्वजनिक ठिकाणे अस्पृश्यांसाठी खुली केली आणि त्या निमित्ताने डॉक्टर आंबेडकरांना सभा घेण्यासाठी आमंत्रण दिले. सभेनंतर सर्वजण चवदार तळ्याकडे गेले. डॉक्टर आंबेडकरांनी सर्वात प्रथम त्या तळ्यातील पाण्याला हात लावला आणि त्यानंतर जमलेल्या सर्व लोकांनी त्या तळ्याचे पाणी पिले. त्यावेळी स्त्री पुरुष मिळून सुमारे पाच हजारहून अधिक जण या सभेसाठी आणि नंतर चवदार तळ्याचे पाणी पिण्यासाठी आलेले होते. त्यातील पुरुष हे आपल्या हातात काठी घेऊन आलेले होते. हातात काठी घेतलेला पुरुष म्हणजे महार जातीच्या पुरुषांचे चिन्ह होते. किर्लोस्कर देवलांपासून उदय पावलेली आणि खाडीलकर गडकरींच्या काळात ऐश्वर्य संपन्न झालेली मराठी रंगभूमी मुखपट आणि बोलपट निर्मितीच्या आरंभ काळात मोडकलीस आली होती. नाटक कंपन्या बंद पडल्या होत्या, नट बेकार झाले होते, प्रेक्षक सिनेमाकडे वळले होते. अशा काळात मराठी रंगभूमीला गतवैभव प्राप्त करून देण्याचे काम नाटककार आचार्य अत्रेंनी केले. एकोणीसशे पन्नास नंतर रंगभूमीची ही समृद्धी टिकवून ठेवण्याची आणि त्यात मोलाची भर घालण्याची महत्त्वाची जबाबदारी वि वा शिरवाडकर, प्राध्यापक वसंत कानेटकर, पु ल देशपांडे, खानोलकर, विजय तेंडुलकर या नाटककारांनी केली. गुंतागुंतीच्या मानवी जीवन व्यवहारातल्या घटना प्रसंगातली तात्कालिकता बाजूला ठेवून उत्कटता कायम राखणारे रचना कौशल्य, उत्तम प्रयोग निर्मिती मूल्य आणि प्रेक्षकाभिरुची भान या गुण वैशिष्ट्यांमुळे कानेटकरांची कारकीर्द नाटककार म्हणून यशस्वी ठरली. त्यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील रहिमतपूरचा. रविकिरण मंडळातील ज्येष्ठ सदस्य कवी गिरीश यांचे चिरंजीव असलेल्या वसंत कानेटकरांना साहित्याचा वारसा त्यांच्या वडिलांकडूनच मिळाला. कानेटकरांनी जेव्हा लेखनास प्रारंभ केला त्यावेळी प्राध्यापक ना सी फडके, वि स खांडेकर आदी लेखकांच्या कथा कादंबऱ्यांचा प्रभाव मोठ्या प्रमाणात होता. नव्या होतकरू लेखकांना तो काळ अवाकच होता. परंतु कानेटकरांचे एक वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी नाट्य लेखनापूर्वी कादंबरी लेखन केले. ते फडके खांडेकरांच्या वाटचालीचे नव्हते. आल्बेर कामू, सात्र यांच्या संदर्भात ते होते. त्यांच्या घर आणि पोरका या दोन कादंबऱ्या त्याच्या साक्षी आहेत. संगीत नाटक लिहिण्याचे कानेटकरांचे स्वप्न मत्स्यगंधा या नाटकामुळे सफल झाले. अभिजात संस्कृत आणि मराठी नाटकांचा वारसा स्वीकारत पारंपरिकता आणि नवता यांचा सुमेळ सांगीतिक अंगांनी या नाटकात सिद्ध केले आहे. मीरा मधुरा या नाटकात त्यांनी पारंपरिक पद्धतीने संत मीराबाईंचे चरित्रगान नाटकात मांडले नाही, तर तिच्या कृष्ण प्रीतीचा, भक्तीचा, आंतरिक नात्याचा वेध घेतला. कानेटकरांनी इतिहास पुराणातील व्यक्तिरेखा जशा नाट्य विषयांसाठी निवडल्या तशाच समाज वास्तवातील किंवा नजीकच्या इतिहास काळातील परिचित व्यक्तीचीही निवडली. त्यात बाबा आमटे, हिराबाई पेडणेकर, महर्षी अण्णासाहेब कर्वे, इतिहासाचार्य राजवाडे, बालकवी यांची निवड केली. त्यातून हिमालयाची सावली, कस्तुरी मृग, वादळ माणसाळतय, विषवृक्षाची छाया यासारखी नाटके लिहिली. Sir Isaac Newton हे एक इंग्रज भौतिकशास्त्रज्ञ, गणितज्ञ व तत्वज्ञ होते. Newton हे एक हाती परिकलनाचा म्हणजेच कॅल्क्युलसचा शोध लावला. Sir Isaac Newton December पंचवीस सोळाशे बेचाळीस रोजी इंग्लंडमधील लिंकनशायर काउंटीच्या वुल्सफॉर्थ या गावात जन्मले. Isaac न्यूटनचे वडील वारल्यानंतर त्यांच्या आईने दुसरे लग्न केल्यामुळे Isaac त्याच्या आजीजवळ राहिले. वयाच्या बारा वर्षापर्यंत Isaac जेमतेम दोन वर्षच शाळेत जाऊ शकले. त्यांना गणिताची आवड उत्पन्न होऊ लागली होती. तेवढ्यात त्यांचे सावत्र वडील स्मिथ हे वारले. आपल्या लहान बाळाला घेऊन आयझॅकची आई हाना लिंकनशायर शहरात परत आली. तिने आयझॅकला शाळेतून काढून शेताच्या कामाला लावले. एक दिवस दुपारी Isaac दमून भागून झाडाच्या सावलीत बसले होते. मंद वारा वाहत होता. आयझॅकची तीक्ष्ण बुद्धी त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. Isaac यांना वाटले की आपण वाऱ्याचा वेग मोजावा. त्यांच्याजवळ वेग मोजायला काही साधन नव्हते. आयझॅकने एकदा वाऱ्याच्या दिशेने उडी मारली. तिथे उडी पडली तिथे त्यांनी एक दगड ठेवला. मग जरा वेळाने वाऱ्याच्या उलट दिशेने उडी मारली व ज्या ठिकाणी उडी मारली त्या ठिकाणी दगड ठेवला. या दोन दगडातील अंतर एका दोरीच्या साहाय्याने Isaac मोजत असताना त्यांचे मामा विल्यम आयस्पॉक शेतावर आले. विल्यम आयस्पॉक केम्ब्रिजमध्ये ट्रिनिटी कॉलेजमध्ये व्यवस्थापक होते. त्यांनी विचारले की तू हे काय करतोयस? Isaac म्हणाले की मी वाऱ्याचा वेग मोजतो आहे. या उत्तराने मामा अवाक झाले. त्यांना आयझॅकची तीव्र असामान्य बुद्धी कळली. घरी जाऊन त्यांनी हानाला आयझॅकला शाळेत घालायला सांगितले. सोळाशे एकसष्ट मध्ये Isaac ट्रिनिटी कॉलेजमध्ये दाखल झाले. त्यांचा गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत व त्यांची गणितीय परिभाषा ही सर्वश्रुत आहे. सोळाशे अडुसष्ट मध्ये त्यांनी सहा इंच लांब व एक इंच रुंद असलेली दुर्बीण तयार केली. आजही इंग्लंड म्युझियममध्ये ही दुर्बीण आहे. गुरुत्वाकर्षणाचा शोध sir Isaac Newton यांनी सतराव्या शतकात लावला. पृथ्वीचे गुरुत्वीय बल हे नेहमी वर जाणाऱ्या वस्तूंच्या विरुद्ध दिशेने असते. त्यामुळे वर फेकलेल्या वस्तूची गती कमी कमी होत जाते व शेवटी ती शून्य होते. मग ती वस्तू आणखीन वर न जाता खाली पडायला लागते. खाली पडताना तिच्या गतीत गुरुत्वीय बलामुळेच सतत वाढ होत जाते. हे सिद्धांत त्यांनी मांडले. अखेर Isaac Newton यांचे वीस मार्च सतराशे सव्वीस रोजी निधन झाले.